जीवन त्यांना कळले हो, मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो. कवी बाबा बोरकरांच्या या ओळी. पुलंचं एकंदरीतच व्यक्तिमत्व आपण पाहिलं तर आपल्याला दिसते ती म्हणजे त्यांची साहित्यातली भ्रमंती. अखिल मानवजातीच्या हृदयावर कोरलेला त्यांनी दातृत्वाचा ठसा, लोकांना सतत हसवत ठेवण्याचा घेतलेला वसा, या सर्व गोष्टी पाहिल्या की आपल्या लक्षात येते ती म्हणजे पुलंची साहित्यातली ही अशी अनोखी कामगिरी. हे सगळं बघितलं की आपलं हे मी पण त्या पक्व फळापरी सहजपणाने गळून जातं. साहित्य, नाट्य, निवेदन, लेखन, चित्रपट निर्मिती अशा विविध क्षेत्रांमध्ये त्यांनी आपलं कर्तृत्व करून ठेवलं आहे. असं हे अष्टपैलू व्यक्तिमत्व नव्हे तर सोळा पैलूच व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या लहानपणी त्यांची संगीतातली आवड बघून त्यांच्या वडिलांनी त्यांना पेटी दिली. या पेटीवादनाने त्यांनी बालगंधर्वांनाही आपल्या सुरांवर मान डोलायला लावली होती. हे सर्व बघत असणारे त्यांचे फडके मास्तर दुसऱ्या दिवशी जेव्हा पुलं शाळेत गेले तेव्हा त्यांना म्हणाले, पुरुषोत्तमा, वार्षिक परीक्षेत तुझी सगळीच्या सगळी जरी गणितं चुकली ना तरी तुला पुढल्या इयत्तेत घालीन, असं खंबीर आश्वासन देणारे फडके मास्तर. फडके मास्तरच काय, अशी विविध माणसं पुलंच्या आयुष्यात आली. त्यांनी पुलंचं व्यक्तिमत्व बहरायला अजूनच मदत केली.